मंडळी, आपण तुरीच्या सोल्याच्या कचोऱ्या बनवणार आहोत. यासाठी हे सोल्याचे दाणे काढून घेतले. एक दोन कप मैदा घेतला. मैद्यामध्ये मीठ, ओवा, पाव कप तेल घालून सॉफ्ट डो लावून घ्यायचा. या गो अर्धा घंटा रेस्ट करायला ठेवायचा. अर्धा कप दाणे घेऊन मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतले. यासाठी मसाला बनवू. एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून सोप, एक पाव पाव टेबलस्पून ओवा आणि पाव टेबलस्पून जिरं भरड करून भाजून घेतली. यामध्ये दोन टेबलस्पून बेसन भाजून घ्यायचे. यामध्ये हा ही जाडसर वाटलेली दाण्याची भरड घालून घ्यायची. खमंग भाजून घ्यायचे. चवीनुसार तिखट, मीठ, हळद घालून घेऊ. तसेच अर्धा चमचा आमचूर पावडर, कोथिंबीर आणि थोडीशी साखर घालून घेऊ. आपला मसाला तयार आहे. पीठ थोडंसं मळून त्याचे गोळे करून घ्यायचे आणि मसाल्याचे सुद्धा गोळे करून घ्यायचे. वाटीसारखा आकार देऊन त्यामध्ये एक गोळा स्टफ करायचा आणि कचोरी बनवून घ्यायची. आपल्या ते मीडियम गॅसवर कचोऱ्या तळून घ्या. खूप छान खस.